बकऱ्या शेतात गेल्याच्या कारणावरून वाद, महिला मजुराला मारहाण, तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या कासवी शेवत शिवारात बकऱ्या शेतात गेल्याच्या कारणावरून एका महिला मजुराला मारहाण करून शिवीगाळ देऊन जीवे मारण्याची धमकी दिल्याची घडली घटना असून या प्रकरणी तिघा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाची हकीकत अशी की दिनांक 1 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी सुमारे 6 वाजता फिर्यादी सौ रेखा सुधीर धायगोळे, वयवर्ष 35, व्यवसाय मजुरी, राहणार कासवी, तालुका मूर्तिजापूर यांच्या बकऱ्या आरोपींच्या शेतात जाऊन कुटार खात होत्या. याच कारणावरून आरोपींनी वाद घालण्यास सुरुवात केली. शिवीगाळ व मारहाण करून आरोपी श्रीकृष्ण शामराव इंगोले यांनी फिर्यादीला मातीचा ढेकूळ फेकून मारला. त्यानंतर आरोपी गजानन शामराव इंगोले यांनी फिर्यादीला पकडून ठेवले, तर आरोपी श्रीकृष्ण इंगोले यांनी काठीने फिर्यादीच्या डाव्या हाताच्या दंडावर व पायावर मारहाण केली. आरोपी शुभम श्रीकृष्ण इंगोले याने फिर्यादीला धमकी देऊन शिवीगाळ केली. गुन्हा दाखल करून यावरून आरोपी विरुद्ध गुन्हा क्रमांक 116/2026, कलम 118(1), 351(2), 352(3) उपकलम 5 BNS अंतर्गत गुन्हा दाखल करून पुढील तपास ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Anil Rathod करीत आहेत. INDIA NEWS R7 साठी उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.